नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra news live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
खेड rajgurunagar येथे माझी जी वार्षिक तपासणी आहे त्या निमित्ताने आलो होतो. त्यामध्ये आमच्या कर्मचाऱ्यांशी भेटणे, अभिलेख तपासणे, इथले जे गुन्हे घडत आहेत त्याचा आढावा घेणे, त्यासोबतच इथली कायदा आणि सुव्यवस्थेची कशी परिस्थिती आहे ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेणे, हे सगळे आमच्या वार्षिक सर्वसाधारण तपासणीचा एक भाग असतो. त्यासोबतच पत्रकार असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, पोलीस पाटील ह्या सगळ्यांच्यासुद्धा भेटीगाठी होत असतात. त्यामध्ये मी एकच गोष्ट त्यांना याची जाणीव करून दिली की पोलीस पाटील हा आमच्या ग्रामीण भागामध्ये काम करत असताना एक अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे आणि आमचं अवलंबन त्या पोलीस पाटलावर अत्यंत मोलाचं आहे. खूप मोठ्या स्वरूपामध्ये आम्ही त्याच्यावर अवलंबून आहोत आणि ही सगळी माहिती ग्राम पातळीवर काय होतं आहे ह्या सगळ्या गोष्टींची माहिती पोलीस पाटील आम्हाला देत असतात. सो मी त्यांना हेच सांगितलं की ज्या प्रकारे तुम्ही तुमच्या अधिकारांबद्दल जागरूक आहे की आम्हाला वेळोवेळी मानधन मिळालं पाहिजे, आम्हाला TA मिळाला पाहिजे, आमच्या सोयीसुविधा वाढल्या पाहिजे, अशा स्वरूपाच्या त्यांनी मागण्या केल्या असता मी त्यांना हे म्हटलं की ज्या प्रकारे आपण आपल्या अधिकारांबद्दल जागरूक आहात त्याच प्रकारे एक सजग पोलीस पाटील म्हणून आपलं जे कर्तव्य आहे त्याच्याबद्दल पण चांगली जागरूकता दाखवा, अशा प्रकारचं आवाहन त्यांना केलं.
सर, त्याच्यामध्ये एक प्रामुख्याने तक्रार होती की गाव पातळीवरती मुली कसं पळून जाण्याचं प्रमाण वाढले, एक खंत आहे ही आणि त्यातनं पॉस्को वगैरे हे गुन्हे दाखल होत आहेत. तर त्या घटना वारंवार घडत आहेत किंवा विनयभंग, रेपचे प्रकार, तर ह्या कशा थांबवल्या जातील पुढच्या काळात?
ते ह्याच्यामध्ये जे आहे ते आपण जे काही उपाययोजना करायच्या आहेत त्या तर करतच आहेत, परंतु त्याच्यामध्ये पोलीस पाटलांनी असं ध्वनित करण्याचा प्रयत्न केला की गाव पातळीवर ज्या गोष्टी होत आहेत त्या बरेचदा लाजेकाजेस्तव गाव पातळीवरच राहतात आणि त्या आमच्याही निदर्शनास येतात, परंतु ते बरेचदा तक्रारी देण्याचं अनेकदा जे आईवडील आहेत त्यांची मानसिकता नसते. तर मी त्यांना तेवढंच उद्बोधन केलं की हे जरी गाव पातळीवर होत असलं तरीसुद्धा त्याला आपण दुजोरा देता कामा नये आणि तुमच्या निदर्शनात जर अशी बाब येत असेल तर तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही ते पोलिसांच्या म्हणजे पोलीस स्टेशनच्या निदर्शनास आणून द्या.
सर, पोलीस स्टेशनचा आढावा घेतला तुम्ही, इंडस्ट्रीयल भाग आहे, शहरी भाग आहे आणि ग्रामीण भाग आहे.
इथली कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी काय तुम्ही उपाययोजना सुचवल्यात आणि काय पुढच्या काळात कारवाई राहतील, धोरण काय आहे?
ह्यामध्ये जे आहे की खेड हे अत्यंत महत्त्वाचं एक पोलीस स्टेशन, पुणे जिल्ह्यातला महत्त्वाचा असा तालुका आहे आणि इथे मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री आहे आणि पुढेही येऊ घातलेली आहे. त्यामध्ये इथला जो SEZ असेल, इथला इंडस्ट्रियल एरिया असेल, MIDC असेल, इथली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे हे आमचं कर्तव्य आहे. हे करत असताना मध्यंतरी ज्या काही घटना घडल्या आम्ही त्याचासुद्धा आढावा घेतला. त्याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत, आरोपीसुद्धा अटक करण्यात आले. पुढेही अशा स्वरूपाच्या घटना घडणार नाही ह्याकरता खबरदारी जे काही गोष्टी करणे अपेक्षित आहे त्या सगळ्या आम्ही करत आहोत. हे करत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तिथे आम्ही एक नवीन चौकीसुद्धा तात्पुरत्या स्वरूपात सुरू केली आहे. तिथे मॅनपॉवर देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि अशा प्रकारची घटना घडणार नाही ह्याची आम्ही जी काही खबरदारी घ्यायची आहे ती घेतो. मी इनफॅक्ट हे इन्स्पेक्शनसोबतच त्यांची मीटिंगसुद्धा, इंडस्ट्रीची मीटिंग घेणार होतो, परंतु ते माझ्या इन्स्पेक्शनच्या डेट्स आणि त्यांची उपलब्धता हे मॅच होऊ शकलं नाही. परंतु पुढल्या आठवड्यात सोमवार नंतर कधीतरी परत एकदा इंडस्ट्रीचे जे काही प्रतिनिधी असतील त्यांच्या सोयीने त्यांचं पण मी ऐकून घेणार आहे आणि आपल्या इथला खेडमधला SEZ असेल, MIDC असेल, हा इंडस्ट्रियलिस्टसाठी कसा सेफ राहील, त्यांना कुठल्याही प्रकारच्या गुंडगिरीचा, खंडणीखोरीचा त्रास होणार नाही, ह्या बाबतच्या ज्या काही उपाययोजना आखायच्या त्या सगळ्याच्या सगळ्या इथे आखण्यात येतील.
गुन्हेगार साधारणतः अल्पवयीन ह्या टोळ्या आहेत, अल्पवयीन मुलांचा वापर करून घेत आहेत. तर ह्या सगळ्या घटना रोखणं एक आव्हान आहे. तर ह्याच्यावरती कसं पुढच्या काळात?
ह्याच्यामध्ये जे मी आपल्याला सांगितलं की अनेक टोळ्या, आणि हा फक्त इथलाच नाही तर अनेक ठिकाणचा हा प्रश्न आहे की काही जे गँगस्टर्स म्हणा किंवा टोळी चालवणारे म्हणा, त्यांना अल्पवयीन मुलांचा वापर ह्याच्यासाठी पण करायचा असतो, कारण त्यांना माहिती आहे की 18पेक्षा आत जर ती मुलं असतील तर त्यांना तेवढी स्ट्रिक्ट ॲक्शन होत नाही. परंतु ह्या संदर्भाने काही कायदेशीर पर्यायसुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये जर गंभीर स्वरूपाचा जर गुन्हा असेल तर 16 वर्षापेक्षा वरचा जो व्यक्ती आहे त्याला एक मेजर म्हणून, म्हणजे 18+ आहे, तो वयस्क आहे असं गृहीत धरून त्याच्यावर कलम लावून त्याच्यावर कारवाई करण्याकरिताची सुद्धा काही जजमेंट्स आपल्याकडे अवेलेबल आहे, त्याचा एक विचार करणे. दुसरं जे आम्ही करतो आहे इन्स्टिट्यूशनल लेवलवर, आमच्या पोलीस स्टेशनच्या लेवलवर, ते म्हणजे की एक PSI दर्जाचा अधिकारी आम्ही फक्त प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसाठी नेमलेला आहे आणि अशा प्रकारची गुन्हेगारी करणारी जी लोकं आहेत त्यांचा रेकॉर्ड बनवणे आणि त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करणे, मग ती तडीपारीपासून मोकापर्यंत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही करतो आहे आणि पुढे पण त्या करत आहोत.
कॅफे हे सगळं वाढत चाललंय, हे कसं रोखणार?
नाही, ह्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना हे सांगू इच्छितो की मटका, जुगार ह्यांच्याबद्दल तर झिरो टॉलरन्स आहे आणि पुढच्या 2 ते 3 दिवसात आम्ही एक जिल्हाभर एक चॅटबॉट किंवा व्हॉट्सॲपचा एक नंबर रिलीज करणार आहोत की ज्याच्यावर सामान्य नागरिकाला जरी अशी काही तक्रार असेल तरी तो ती करू शकेल. आताही जर कुठे काही निदर्शनास येत असेल तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. राहिला प्रश्न लॉजेस आणि ह्या सगळ्यांच्या चेकिंगच्या सूचना मी दिलेल्या आहेत. जे अनधिकृत असतील त्यांचा कुठलाही मुलाहिजा बाळगला जाणार नाही, त्यांच्यावर कारवाई. काही तालुक्यांच्या ठिकाणी फक्त इथेच नाही तर अनेक ठिकाणी पण कॅफे, अनधिकृत कॅफे आणि त्यांच्यामध्ये कंपार्टमेंट्स करणे आणि ते तासाच्या बेसिसवर तरुण मुलांना मुलींना उपलब्ध करून देणे असे सगळे प्रकार आमच्या निदर्शनास आलेले आहेत आणि त्यांच्यावर ह्यापूर्वी पण कारवाई केली आहे. आणि खेडच्या वार्षिक तपासणीच्या निमित्तानं तिथे पण असे काही प्रकार होत असतील तर त्यांच्यावर कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत. उद्यापर्यंत आपल्याला त्यांच्यावर कारवाई झालेली दिसेल.
सर, खेड औद्योगिक वसाहतीमध्ये गुन्हेगारी वाढली आहे. जे गुन्हेगार आहेत, म्हणजे जे पहिल्या गुन्ह्यामध्ये गुन्हे घडलेले तेच खरं तर आरोपी पुन्हा पुन्हा होतात, अशा आरोपींवरती काय चाप राखणार?
मी आपल्याला तेच सांगितलं की ह्याच्याबद्दल जे आहे ते आम्ही त्यांच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेणार. मी जी माहिती घेतली तर ते आत्तापर्यंत ह्याच्यामध्ये 2 आणि 2 अधिक 4 असे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि जवळपास 5 ते 6 त्याच्यामधले तडीपारीचे प्रपोजल्स हे आमच्या पाईपलाईनमध्ये आहेत.
हं.
म्हणजे पुढच्या आठवड्याभरामध्ये त्यांना नोटिसेससुद्धा निघतील आणि एक महिन्याभराच्या आत हे याच्यामध्ये जे सम्मिलित जे काही गुन्हेगार असतील त्यांच्यावर तडीपारीपासूनची कारवाई सुरू होईल.
हं.
मग त्यांचा जर त्याच्यामध्ये अजून जास्त सहभाग असेल तर MPID through ते जेलमध्ये जातील आणि अजून कोणी जर गुन्हा केला तर आमच्याकडे रेकॉर्ड तयारच आहे, त्यांच्यावर मोक्का अंतर्गत सुद्धा कारवाई करणार.
हं.